प्रसिद्धीसाठी हपापलेल्या नकलाकार कलाकार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सामान्य ठाणेकरांचा जीव धोक्यात घालून रिक्षा चालवली. Thane महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये रिक्षा चालवत त्यांनी एन्ट्री घेतली. खरं तर आपल्याला जर रिक्षा चालवायची असेल तर आपल्याला परमिट लागतं, आपल्याला बॅच लागतो, आपल्याला रिक्षा चालवायचा लायसन्स लागतो. आणि त्यामुळे मी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने श्री पंकज शिरसाट, पोलीस उपायुक्त वाहतूक शाखा यांच्याकडे तक्रार केलेली आहे की डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्यावर मोटर व्हेकल्स ॲक्टच्या अनुषंगाने गुन्हा दाखल व्हावा. त्यांच्याकडे लायसन्स आहे की नाही तपासलं गेलं पाहिजे, त्यांच्याकडे परमिट आहे की नाही, त्यांच्याकडे बॅच आहे की नाही. कारण सामान्य ठाणेकरांनी जर मोटरसायकलवर हेल्मेट घातलं नाही तर वाहतूक शाखा फाईन लावते, सीटबेल्ट नसेल तर फाईन लावते, लायसन्स नसेल तर फाईन लावते. आणि माजी मंत्री आणि आमदार या जबाबदारीच्या पदावर असलेल्या नकलाकार नाटककार जितेंद्र आव्हाड यांनी जी रिक्षा चालवली यांच्या विरुद्ध मोटर व्हेकल्स ॲक्टच्या अनुषंगाने गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज आम्ही केलेली आहे.